काल एमआयएम नेते असदुद्दीन ओवेसी यांनी लोकसभा सदस्य म्हणून शपथ घेतली. यावेळी त्यांनी पॅलेस्टाईनच्या बाजूने घोषणाबाजी करत जय फिलिस्तीन असे म्हटले. त्यांच्या याच घोषणेवरून वाद सुरू झाला आहे. हे प्रकरण एवढे वादातीत बनले आहे की त्यांचे लोकसभा सदस्यत्व गमावण्यापर्यंत पोहोचले आहे. ओवेसी यांना खासदार म्हणून अपात्र ठरवण्यासाठी राष्ट्रपतींकडे तक्रार करण्यात आली आहे. हैदराबादमधून विक्रमी पाचव्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले ओवेसी यांनी उर्दूमध्ये शपथ घेतली. शपथ घेण्यापूर्वी त्यांनी प्रार्थना केली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय भीम, जय भीम, जय तेलंगणा आणि जय फिलिस्तीनच्या घोषणा दिल्या. ओवेसींच्या या घोषणाबाजीनंतर सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी गदारोळ केला. यानंतर सभापतींनी ते रेकॉर्डवरून काढून टाकण्याचे निर्देश दिले. ओवेसी यांच्याविरोधात राष्ट्रपतींकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. ओवेसी यांना संसद सदस्य म्हणून अपात्र ठरवावे अशी मागणी सर्वोच्च न्यायालयाचे वकील विष्णू शंकर जैन यांनी केली आहे. भारताच्या राष्ट्रपतींसमोर ओवेसी यांच्याविरोधात भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे दोन आणि एकशे तीन नुसार तक्रार दाखल केली असून त्यांना संसद सदस्य म्हणून अपात्र ठरवण्याची मागणी केली आहे, असे जैन यांनी ट्विटरमध्ये असे जैन यांनी ट्विटमध्ये म्हटले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.